नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण एकदम अशी चटपटीत खट्टी मिठी अशी कच्च्या आंब्यापासून कॅन्डी बनवणार आहे. तर इथं तुम्ही ह्याचं पापडसुद्धा बनवू शकता, पण कॅन्डी अशी खायला छान लागते. तर अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. अगदी सोपी पद्धत आहे. वर्षभर तुम्ही अशी हे स्टोअर करून ठेवायची कशी ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण कच्च्या कैरीपासून ही कॅन्डी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी अशा 3 कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. तर जास्त अशी आंबटवाली कैरी घ्या, जेणेकरून तुमची जी कॅन्डी आहे ना चांगली अशी चटपटीत खट्टी मिठी अशी बनेल. तर इथं मी अशा मीडियम साईजच्या 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं तुमच्यानुसार क्वांटिटी वाढवू शकता, जास्तसुद्धा कैऱ्या घेऊ शकता किंवा कमीसुद्धा घेऊ शकता. तर चला सगळ्यात पहिले आपल्याला जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. इथं मी अशा प्रकारे तिन्ही कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे आणि इथं तशा आपल्याला बारीक बारीक अशा तुकड्यांमध्ये ही जी कैरी आहे ते कट करून घ्यायची आहे. तर साल काढणं महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होतं एकदम अशी कडक अशी त्याची कॅन्डी बनेल. साल काढूनच मग आपल्याला अशा प्रकारे बारीक असे कट करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल, कारण इथं आपण मिक्सरमध्येच फिरवणार आहे. पण इथं अशा प्रकारे आता मी बारीक असे त्याचे तुकडे कट करून घेत आहे. तर खूप छान अशी ही कॅन्डी लागते आणि उन्हाळा सीझन आहे, तर अशा प्रकारचे आपण काहीतरी चटपटीत पदार्थ बनवून ठेवू शकतो. तर चला मी सगळी कैरी अशी कट करून घेते. इथं सगळी कैरी तर कट करून घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर एवढा मोठा असा बाउल भरून हे कैरीचे तुकडे तयार झालेले आहेत. इथं मी आता मुठभर असा पुदिना ताजा घेतलेला आहे. आता इथं मी स्वच्छ धुवून असा पाण्यामध्येच हा टाकून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला चटपटीत बनवायचं आहे, त्याच्यामुळे चटपटीत मसाले लागणार आहे. तर त्यासाठी इथं मी भाजून जिऱ्याची पूड अर्धा चमचा घेतलेला आहे. 1 चमचा जे आपलं सैंधव काळं मीठ असतं ते घेतलेलं आहे. 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. जर इथं तुमच्याकडे जलजिरा पावडर असेल ना तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथं आपल्याला हे जी कैरी आहे ना तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहे. बारीक अशी त्याची पेस्ट बनवायची आहे. आता इथं आपल्याला थोडी थोडी करूनच ही कैरी आहे ते बारीक करून घ्यायची आहे. एकदमच होत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं करून घालायचं आहे. आता इथं मी झाकण लावून छान अशी जी बारीक अशी पेस्ट बनवते आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे. वाटलीच तर तुम्हाला गरज तर पाणी घाला, नसेल वाटली तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तशीसुद्धा बारीक केले तरी चालेल. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. छोटे मोठे असे तुकडे राहणारच, तर नंतर आपल्याला परत चाळणीच्या सहाय्याने गाळून परत आपल्याला ते तुकडे आहेत ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे असे मी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा जो पल्प आपण काढून घेतलेला होता, गर काढून घेतलेला होता ना तो गाळून घ्यायचा आहे. तर आता मी सगळे जे कैरीचे तुकडे आहेत ना ते आता बारीक करून घेते. आता ह्या स्टेजला मी दुसऱ्या स्टेपला जो पुदिना घेतलेला होता तो घालून घेते, जेणेकरून त्याच्यासोबत छान असा बारीक होईल.
आणि त्याच्यामध्येच आता हे जे मी मसाले घेतले होते ना ते पण घालून घेते. तर इथं आपल्याला सेंदो मीठ घातल्यामुळे दुसरं मीठ घालायची गरज नाही. तर इथं मी साखरेचा पण वापर केलेला आहे, पण आपण नंतर आहे ते साखर टाकणार आहोत. तर चला बारीक करून घेते. इथं मी संपूर्ण कैरीचे तुकडे आहेत ना त्याचे बारीक करून घेतलेले आहेत. आता चाळणीमध्ये घालून छान असं आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून स्मूथ असं त्याचं हे जे मिश्रण आहे ते तयार होईल. आणि जे पण तुकडे राहिलेले असते ना तर ते नंतर आपल्याला अजून मिक्सरमध्ये फिरवून परत बारीक करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे जे मिश्रण आहे ते असं गाळून घ्यायचं आहे. आणि पुदिना आणि जे मसाले आपण घातल्यामुळे काय होतं की छान अशी त्याच्यामध्ये त्याची पण टेस्ट आहे ते मस्त अशी त्याच्यामध्ये मुरते आणि भरपूर असे त्याला सगळीकडेच असं लागतं. आणि पुदिना पण घातल्यामुळे छान अशी टेस्ट लागते. तर आवश्यक पुदिना घाला, वाटलीच तर तुम्हाला ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण शक्यतो कोथिंबीर नकाच घालू. असेच हे एवढेच मी जे मसाले दाखवले आहेत ना तेवढेच घातले ना, जशी आपली विकतची चटपटीत अशी कँडी मिळते ना तशा प्रकारे इथं ही कँडी मिळते. तर अशा प्रकारे मी सगळं जे स्मूथ असं बॅटर आहे ते अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, जे पण राहिले तुकडे होते ना ते पण नंतर मिक्सरमध्ये फिरवून परत मी असं हे चाळणीनं असं गाळून घेतलेलं आहे. आता इथं आपलं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी स्टीलची कढई घेतलेली आहे, स्टीलचीच घ्या, स्टीलची नसेल तर नॉनस्टिकची घेतली तरी चालेल, पण जर्मल आणि लोखंडाची घेऊ नका. तर आता हा जो आपण कैरीचा पल्प काढून घेतलेला होता ना तो आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं मी आता 2 ते 3 मिनिटांसाठी सगळ्यात पहिले हा जो पल्प आहे तो कमी गॅसवरच शिजवून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कमी गॅसवर सतत असं हलवून हा जो पल्प आहे तो शिजवून घ्यायचा आहे आणि हलवून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला खट्टी मिठी बनवण्यासाठी साखर पण घालायची आहे. आता इथं मी 1 चमचा एवढं साजूक तूप आहे ते घालणार आहे, जेणेकरून काय होतं की छान अशी त्याला चकाकी येते. तुम्ही इथं स्टार्टिंगला घातलं तरी चालेल, ज्यावेळेस आपण हा पल्प घालायच्या आधी तूप घातलं तरी चालेल. तर चला 2 मिनिटांसाठी असंच मी हे जे पल्प आहे ते शिजवून घेते. इथं मी 2 ते 3 मिनिटांसाठी हे जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला विकतसारखे कँडीचा कलर येण्यासाठी इथं मी असा जो कलर असतो आपला खायचा फूड कलर असतो ना तो वापरलेला आहे. तर इथं पावडरच होती माझ्याकडे फूड कलरची, तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी आता ह्याच्यामध्ये हे जे मिश्रणामध्ये आहे तो कलर घालून घेतलेला आहे. असं केल्यामुळे काय होतं, छान असा आपल्या कँडीला हिरवागार असा कलर येतो. आता इथं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेणं महत्त्वाचं आहे, तरच तुमची कँडी आहे ते तयार होईल. नाही शिजवलं तर तुम्ही असंच हे सेट केलं ना तर अजिबात तुमची कँडी आहे ते तयार होणार नाही. त्यासाठी शिजवणं खूप गरजेचं आहे. जास्त वेळ लागतो, मंद आचेवर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते शिजवायला लागतं, त्याच्यामुळे अजिबात घाई गडबड करायची नाही. मंद आचेवरच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर चला मी असंच हे मिश्रण आहे ते शिजवून घेते.
इथं जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, आपलं हे मिश्रण शिजत आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. तर इथं तुम्ही स्टार्टिंगला घातले तरी चालेल, पण ह्या स्टेजला घातल्यामुळे काय होतं, जो कॅन्डीचा कलर आहे ना तो आहे तसा राहतो आणि छान असं आपल्या कॅन्डीचं टेक्स्चर आहे ते तयार होतं. त्याच्यामुळे शिजत आल्यावरच साखर घालायची आहे. आता साखर घातल्यानंतर परत असं लिक्विड फॉर्ममध्ये ते मिश्रण आहे ते तयार होईल. तर आपल्याला परत हे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ ह्याला 35 ते 40 मिनटं शिजण्यासाठी लागतात, त्याच्यामुळे अजिबात घाई करू नका आणि मंद आचेवरच आपल्याला हे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर चला मी अजून हे मिश्रण आहे ते 15 ते 20 मिनटासाठी असं शिजवून घेते. आता इथं जवळजवळ 30 ते 35 मिनटं झालेले आहेत आणि आपलं मिश्रण आहे ते छान शिजलेलं आहे. आता इथं तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते त्याची, तर बघू शकता खूप छान असं थिकनेस असं त्याला झालेलं आहे. जसं आपल्याला पाहिजे ना तशा प्रकारचे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त अशी त्याला चकाकी आलेली आहे. तूप घातल्यामुळे छान असे त्याला चकाकी येते. इथं आता मी गॅस बंद करून घेते. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं मी अशा प्रकारे माझ्याकडे चौकोनी असा ट्रे होता आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असं ताटामध्ये सुद्धा सेट करू शकता. आता इथं मी हे जे ट्रे आहे ना त्याला तूप लावून घेणार आहे. तर तूप लावल्यामुळे काय होतं, आपली जे कॅन्डी आहे ना छान अशी सेट होते आणि ट्रेला असं चिटकून लागत नाही. तर आता हे जे तूप आहे ते असं छान असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे आता हे तूप आहे ते पसरवून घेतलेलं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी संपूर्ण हे जे मिश्रण आहे ते ह्या ट्रेमध्ये घालून घेते. तुम्हाला कशी जाडी पाहिजे का थोडी पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही इथं हे कॅन्डीचे मिश्रण आहे ते घालू शकता. पातळ आवडत असेल तर एकदम अशा मोठ्या ताटामध्ये घातलं तरी चालेल. इथं मला थोडीशी जाड पाहिजे त्याच्यामुळे अशा प्रकारे मी ट्रेमध्येच आता हे जे मिश्रण आहे ते असं सेट केलेलं आहे. आता इथं आपल्याला छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. तर लगेच आपल्याला हे जे कॅन्डीचं आहे ते तयार होत नाही, तर आपल्याला चांगले 2 ते 3 दिवस लागतात सेट होण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की लगेच सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं का, तर फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, तर आपल्याला बाहेरच इथं पंख्याखाली किंवा तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता. इथं मी एक दिवस पंख्याखाली ठेवणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे वाळवून घेणार आहे. इथं बघू शकता आता मी जे ट्रेमध्ये छान असं पसरवून घेतलेलं आहे, टॅप करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला अशी जी कॅन्डी आहे ते वाळवून घ्यायची आहे. तर तुम्हाला 2 ते 3 दिवसानंतर ही जी कॅन्डी आहे ते सुकल्याच्या नंतर दाखवते. इथं आता आपला हा कॅन्डीचा आहे तो तिसरा दिवस आहे. तर जवळजवळ मला इथं 3 दिवस ही कॅन्डी आहे ती सुकवण्यासाठी लागलेला आहे. तर इथं मी एक दिवस पंख्याखाली सुकवली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ही कॅन्डी आहे ती सुकवून घेतलेली आहे. तर इथं मी आधीच अशी ही चाकूने खोलून बघितली तर एकदम अशी इझिली अशी निघलेली आहे. तर आता इथं बघू शकता खूप मस्त झालेले आहे. तूप टाकल्यामुळे छान अशी त्याला चकाकी आलेली आहे. आता इथं आपण चाकूच्या साहाय्याने असे कट करून घेऊया. तर जर का तुमच्याकडे दुसरा कुठला साचा वगैरे किंवा झाकण असेल ना गोल ह्याच्या, तर तुम्हाला आवडेल तसे तुम्ही इथं शेप त्याला देऊ शकता. तर इथं असे मी प्रकारे आता चाकूच्या साहाय्याने अशी ही कॅन्डी आहे ते कट करून घेते. तर खूप इझिली अशी कट होत आहे आणि एकदम अशी मस्त अशी सुटसुटीत अशी झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही किंवा कट करताना हाताला लागत नाही किंवा चाकूलासुद्धा लागत नाही. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात किती छान अशी कट होत आहे.
तर चला मी संपूर्ण अशी जी कॅन्डी आहे ना तर अशा छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेते. इथं मी संपूर्ण कॅन्डी आहे त्याच्या प्रकारे कट करून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर खूप छान अशी झालेली आहे, इझिली अशी कट झालेली आहे, अजिबात हाताला चिटकत वगैरे नाही. तर इथं बघू शकता मी जवळून दाखवता एकदम छान अशी झालेली आहे, एकदम ट्रान्सपरंट अशी झालेली आहे आणि जशी विकत मिळते ना बाजारामध्ये तशा प्रकारे इथं ही कॅन्डी आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. इथं बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर इथं मी एक कॅन्डी टेस्ट करून बघितलेली आहे, तर खूप छान अशी चटपटीत अशी एकदम खट्टी मिट्टी लागत आहे. तर इथं अजून आपल्याला त्याची चटपटीत बनवण्यासाठी इथं मी परत एकदा थोडंसं चाट मसाला घालत आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. आता इथं मी थोडंसं काळं मीठ आहे ते पण घालणार आहे. आवडत असेल तर थोडीशी जिरापूड घातली तरी चालेल, थोडंसंच घालायचं आहे, जास्त पण घालू नका. अगदी थोडं आपल्या तोंडात टाकल्या क्षणी अजून त्याची छान अशी टेस्ट लागेल यासाठीच घालायचं आहे. आता परत असं छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता खूप छान अशी दिसत पण आहे आणि टेस्ट पण अप्रतिमच लागणार आहे. तर हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे जेणेकरून छान असं त्याला लागेल. आवडत असेल तर तुम्ही थोडीशी पिठी साखर लावली तरी चालेल, पण इथं आपण एकदम चटपटीत आणि खट्टी मिठी बनवलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये साखर टाकलेलीच होती, त्याच्यामुळे मी इथं टाकणार नाही आणि त्याचा कलर आहे तो एकदम पांढरा दिसेल. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे आणि छान अशी सेट पण झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजची तुम्हाला चटपटीत अशी कच्च्या कैरीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं ना ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.